नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि मिनी अंगणवाडी सेविकाताई यांच्या सेवानिवृत्तीबद्दल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजे जी आर हा आला आहे. नेमकी जी आर हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण संपूर्ण जी आर समजून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सेवानिवृत्तीचा दिनांक निश्चित करण्याबाबत म्हणजेच तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई येणार आहेत, मिनी अंगणवाडी सेविकाताई येणार आहेत किंवा अंगणवाडी मदतनीस ताई येणार आहेत, यांच्या सेवानिवृत्तीचा दिनांक निश्चित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे हा जी आर आला आहे. तुम्ही या ठिकाणी दिनांक पाहू शकता तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस, म्हणजे की आत्ताचा नवीन जी आर आहे हा. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर जाणून घेऊयात. शासन निर्णय. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यांमधील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मानधनी कर्मचाऱ्यांचे सेवा समाप्तीचे वय संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे सदर कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भात संदर्भाधीन क्रमांक दोन येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये अटी व शर्यती निश्चित करण्यात आल्या आहेत. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील अंगणवाडी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया सुलभ होण्याकरिता अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचा दिनांक प्रत्येक वर्षाचा तीस एप्रिल निश्चित करण्यात करण्याबाबत केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक चार येथील पत्रान्वये मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. सबब एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीबाबत दिनांक तीस अकरा दोन हजार अठरा व दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने कारवाई करताना खालील कार्यपद्धतीचा अवलंब करण्यास शासनास मान्यता देण्यात येत आहे. नेमकी खालील कार्यपद्धती कशी आहे ती सर्व आपण जाणून घेऊयात. ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कार्यालयातील नोंदीनुसार जन्मदिनांक एक जानेवारी ते एक मे दोन्ही दिवस धरून या कालावधीमधील असलेल्या त्याच कॅलेंडर वर्षाच्या दिनांक तीस एप्रिल या दिनांकास सेवानिवृत्ती करण्यात यावे. ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कार्यकाळातील नोंदीनुसार जन्मदिनांक दोन मे ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन्ही दिवस धरून या दरम्यान असेल तर त्यांना पुढील कॅलेंडर वर्षाच्या तीस एप्रिल या दिनांकास सेवानिवृत्त करावे. म्हणजे सर्व ताईंच्या हे लक्षात आले असेल की ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्या जे काही असणार आहेत, ज्या काही ताई असणार आहेत, त्यांचा जन्म दिनांक एक जानेवारी ते एक मे दरम्यान जर होणार असेल, त्यांचा जो काही कालावधी आहे कॅलेंडरच्या वर्षानुसार दिनांक तीस एप्रिल या तारखेस त्यांची सेवानिवृत्ती करण्यात येणार आहे. आणि ज्या कर्मचाऱ्या ताईंची नोंद ही कार्यालयात दिनांक दोन मे ते दिनांक एकतीस डिसेंबर या दोन्ही तारखेदरम्यान ज्यांचा जन्म असणार आहे त्यांची जी काही सेवानिवृत्त दिनांक जी काही असणार आहे ती म्हणजे की पुढील कॅलेंडरच्या वर्षाच्या तीस एप्रिल या दिनांकात सेवानिवृत्ती करण्यात यावी. वरील कार्यपद्धतीच्या अनुषंगाने सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून कारवाई करण्यात यावी. याबाबतचा सविस्तर सूचना आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी सर्व क्षेत्रीय यंत्रणांना देण्यात याव्यात. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. आणि ज्या ताईंना या जी आरची पी डी एफ जर का हवी असेल तर आपल्या आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. त्या टेलिग्राम चॅनलवर आपण ही जी काही पी डी एफ आहे ती अपलोडही केली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे तो सर्व समजलाच असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.